नमस्कार मित्रांनो, मी आज तुमच्यासमोर अतिशय ज्ञानवर्धक अशी कथा घेऊन आलेली आहे. तर त्या अगोदर तुम्ही जर ज्ञानवर्धक Motivational या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्या घरात मांजर पिल्लं घालते त्या घराचं काय होत असतं? आणि मित्रांनो, ही गोष्ट आपण जाणून घेणं खूपच गरजेचं आहे, कारण आजकाल मांजर तर प्रत्येकाच्या घरात दिसत असते. मांजर या जगातील सर्वात लोकप्रिय असा पालतू प्राणी आहे आणि जिथे कुठे मनुष्य आहे तिथे मांजरही असतेच असते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे की ज्या घरामध्ये मांजर आहे त्या घरामध्ये काय होते. जर तुम्हीसुद्धा तुमच्या घरामध्ये मांजर ठेवत असाल, मांजर पाळत असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा. कुत्रे आणि मांजर पाळणे हे आजच्या जमान्यामध्ये एक फॅशन बनले आहे. अनेक लोक कुत्री आणि मांजरही पाळत असतात. तर मित्रांनो, कुत्रे किंवा मांजर पाळणे ही चांगली गोष्ट आहे का, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मांजरीबद्दल तुम्ही खूप साऱ्या गोष्टी ऐकल्या असाल. मांजर ही वेगवेगळ्या प्रकारचे संकेत देत असते हे सुद्धा तुम्हाला माहीत असेल. त्याचबरोबर मांजरीबद्दल वेगवेगळ्या गोष्टीसुद्धा तुम्ही ऐकल्या असाल. परंतु आज जे सत्य आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. ते सत्य प्रत्येकाने ऐकणं अत्यंत गरजेचं आहे. शास्त्रानुसार या जगामध्ये असा एक सुद्धा घर नाही ज्या घरामध्ये मांजर येत नाही. मांजर प्रत्येक घरात जाते ज्या घरात माणूस राहत असतो. परंतु तुम्हाला ही गोष्ट माहीत आहे का की जर तुमच्या घरात मांजर येत असेल आणि सारखी ती येत असेल तर या गोष्टीची काय संकेत असतो, आणि जर तुमच्या घराच्या आजूबाजूला मांजर रडत असेल तर ह्या गोष्टीचा काय संकेत आहे, आणि जर मांजर तुमच्या घरामध्ये तिच्या पिल्लांना जन्म देत असेल तर ह्या गोष्टीचा काय संकेत आहे. तर चला या कथेद्वारे आपण जाणून घेऊया. तुम्ही कोणत्याही शुभ कार्यासाठी जात असाल आणि जर तुम्हाला मांजर आडवी येत असेल तर याचा काय संकेत असतो. मांजर एक मांसाहारी स्तनधारी प्राणी आहे. हिची ऐकण्याची आणि वास घेण्याची शक्ती प्रखर आहे. मांजर कमी उजेडामध्ये म्हणजेच रात्रीसुद्धा पाहू शकते. जवळजवळ 9500 वर्षापासून मांजर मनुष्यासोबत आहे. तिचा जीवन काळ जवळजवळ 15 वर्षांचा असतो. भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, ज्या घरामध्ये मांजर तिच्या पिल्लांना जन्म देते अशा घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतो. परंतु हे किती सत्य आहे हे तर तुम्हाला व्हिडिओ पाहिल्यानंतरच कळणार आहे. प्राचीन काळातील गोष्ट आहे. एका नगरामध्ये एक स्त्री राहत होती.
ज्या स्त्रीला एक पुत्र असतो, परंतु तिचा तो पुत्र अपंग असतो. ती सतत अंथरुणावरच पडलेला असतो. त्याला उठता येत नाही किंवा चालता सुद्धा येत नाही. त्या स्त्रीला तिच्या पुत्राची ही दयनीय अवस्था पाहून खूपच दुःख होत असतं. सतत तिला हीच चिंता असायची की तिच्या पुत्राचं काय होणार, कसं होणार. जेव्हा त्या मुलाला एक वर्ष पूर्ण होतं तेव्हा त्या स्त्रीला आणखीन एक पुत्र होतो, परंतु तिचा तो दुसरा पुत्रसुद्धा पूर्णपणे अपंग असतो. तो सुद्धा त्या स्त्रीच्या पहिल्या पुत्राप्रमाणेच अपंग असतो. त्याला अंथरुणातून उठता येत नाही किंवा चालता सुद्धा येत नाही. आता त्या स्त्रीला आणखीनच चिंता सतावू लागली. ती विचार करू लागली की मला दोन पुत्र झाले आहेत, परंतु दोघेही अपंगच आहेत. माझ्या दोन पुत्रांचे भविष्य काय असेल कुणास ठाऊक. आणखी 1-1.5 वर्षांचा जातो आणि त्या स्त्रीला आणखीन एक पुत्र होतो. जेव्हा त्या स्त्रीला तिसरा पुत्र होतो तेव्हा ती पुत्राची सुद्धा तीच अवस्था असते जशी तिच्या दोन पुत्रांची अवस्था होती. तो तिसरा पुत्र सुद्धा अपंग असतो. तो सुद्धा चालू फिरू शकत नव्हता. तो सुद्धा सतत अंथरुणावरच झोपून राहतो. आता त्या स्त्रीला आणखीन जास्त चिंता सतावे लागली. ती विचार करू लागली की मला तीन पुत्र झाले आहेत, परंतु तिघेही अपंगच आहेत. यांचं भविष्य कसं असेल? माझ्यानंतर यांचे पालनपोषण कोण करेल? मी अजून किती दिवस जिवंत राहू शकते? जेव्हापर्यंत मी जिवंत आहे तेव्हापर्यंत तर मी यांचं पालनपोषण करू शकते, परंतु माझ्यानंतर यांचं पालनपोषण, यांची काळजी कोण घेणार? मी गेल्यानंतर यांचं काय होईल? ही चिंता त्या स्त्रीला सतावत होती. आता आणखीन 1-2 वर्ष जातात आणि त्या स्त्रीला आणखीन एक पुत्र होतो. चौथा पुत्रसुद्धा अपंगच असतो. तो चौथा पुत्रसुद्धा त्या तीन पुत्रांसारखा सतत अंथरुणावर पडून राहिलेला असतो. ती सुद्धा अंथरुणावरून उठू शकत नाही किंवा चालू सुद्धा शकत नव्हता. आता त्या स्त्रीला आणखीन जास्त म्हणजे खूपच जास्त चिंता वाटू लागली. ती विचार करू लागली की माझ्या गर्भातून नेहमी अपंग पुत्राचा का जन्म होतो? माझ्या गर्भामध्ये नक्कीच काहीतरी दोष आहे. माझा गर्भच खराब आहे. हाच विचार करून ती स्त्री आणखी दुःखी होते आणि आणखीन 1 ते 2 वर्षानंतर तिला पाचवा पुत्र होतो. तो पाचवा पुत्रसुद्धा त्या चार पुत्रांसारखा अपंग असतो. तो पाचवा पुत्रसुद्धा सतत अंथरुणावर पडूनच राहतो. आता ती स्त्री तिच्या सर्व आशा सोडून देते. आधी त्या स्त्रीला अशी आशा होती की एक पुत्र अपंग आहे तर दुसरा पुत्र चांगला जन्माला येईल. जेव्हा दोन पुत्र अपंग जन्माला आले तेव्हा तिसरा पुत्र चांगला जन्माला येईल अशी त्या स्त्रीला अपेक्षा होती. परंतु जेव्हा तिसरा आणि चौथा त्याचबरोबर पाचवा पुत्र अपंग जन्माला येतात तेव्हा ती स्त्री सर्व आशा सोडून देते आणि विचार करू लागते की माझ्या नशिबात हे अपंग पुत्रच लिहिलेले असतील किंवा माझा गर्भाचा दोषी असेल. आणि हाच विचार करून ती स्त्री खूपच दुःखी होते आणि ती खूपच टेन्शनमध्ये, दुःखामध्ये राहू लागते. त्या स्त्रीला नेहमी चिंता असायची की तिच्यानंतर तिच्या ह्या पाच मुलांचं पालनपोषण कशा प्रकारे होईल.
ती स्त्री खूपच दुःखामध्ये असायची. सतत तिला तिच्या 5 पुत्रांची काळजी सतावायची. पुत्रांकडे पाहून तिचे अश्रू थांबत नव्हते. ती स्त्री रडत रडत तिच्या 5 पुत्रांचं पालनपोषण करत होती. काही वर्ष झाल्यानंतर त्या स्त्रीच्या घरामध्ये एक पांढरी मांजर येते आणि ती मांजर त्या स्त्रीच्या घरामध्ये राहू लागते. त्यानंतर काही दिवसांनी ती मांजर तिच्या स्त्रीच्या घरामध्ये 4 पिल्लांना जन्म देते. जशी ती मांजर 4 पिल्लांना जन्म देते तसा स्त्रीचा पहिला पुत्र पूर्णपणे बरा होतो आणि तो त्याच्या अंथरुणावरून आता उठू शकतो व चालूसुद्धा शकतो. तो पूर्णपणे नॉर्मल झालेला असतो. त्यानंतर ती स्त्री त्या मांजरीची, तिच्या पिल्लांची खूप काळजी घेते व त्यानंतर ती मांजर पुन्हा 4 पिल्लांना जन्म देते. अशा प्रकारे जेव्हा जेव्हा ती मांजर पिल्लांना जन्म द्यायची तेव्हा तेव्हा त्या स्त्रीचा एक एक पुत्र पूर्णपणे बरा व्हायचा. अशा प्रकारे पुत्र पूर्णपणे बरे झाले होते. त्याचबरोबर त्या स्त्रीच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची कमतरता राहिली नाही. शास्त्रामध्ये असं म्हटलं जातं की ज्या घरामध्ये मांजर तिच्या पिल्लांना जन्म देते ना, त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा तीव्र गतीने आगमन सुरू होतो. त्या घरामध्ये समृद्धी एवढ्या प्रमाणात येते की त्या घरातील लोक अकस्मात ही धनसंपत्ती पाहून चकित होतात. ज्या घरामध्ये मांजर तिच्या पिल्लांना जन्म देते त्या घरामध्ये सुख समृद्धी मोठ्या प्रमाणात येते. परंतु शास्त्रामध्ये असेही म्हटले आहे की मांजरीला घरात पाळणे हे चूक आहे आणि ज्या घरामध्ये मांजर रडत असते ते सुद्धा खूप अशुभ असतं. शास्त्रामध्ये असंही म्हटलं आहे की जेव्हा तुम्ही एखाद्या शुभ कार्यासाठी चालला असाल आणि जर तुम्हाला मांजर आडवी जात असेल तर अशा घटनेला अशुभ समजले जाते. असं म्हटलं जातं की जेव्हा तुम्ही एखाद्या शुभ कार्यासाठी जात असाल आणि जर मांजर तुम्हाला आडवी येत असेल तर तुमचं ते काम अपूर्ण राहतं. असं सुद्धा म्हटलं जातं की तुम्हाला मांजर आडवी जात असेल तुम्ही त्या कामासाठी जाऊ नये. जर तुमच्या घरात मांजर रडत असेल तर या गोष्टीला सुद्धा खूप मोठा अशुभ संकेत समजला जातो. शास्त्रांच्या मते असे म्हटले गेले आहे की ज्या घरामध्ये मांजर रडत असते त्या घरामध्ये कुठल्या ना कुठल्या मनुष्याचा अकाल मृत्यू होतो. शास्त्रामध्ये असं म्हटलं जातं की मांजर पाळणे हे चुकीचं आहे. ज्या घरामध्ये मांजर पाळली जाते त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा वास असतो आणि म्हणूनच मांजर पाळणे ही खूपच अशुभ गोष्ट आहे. जर तुम्हाला मध्यरात्री मांजर दिसत असेल तर या गोष्टीला सुद्धा खूप मोठं अशुभ समजलं जातं. असं म्हटलं जातं की ज्या व्यक्तीला मध्यरात्री मांजर दिसत आहे तर अशा व्यक्तीचं भाग्य त्याच्यावर रुजतो. आणि दुसरी गोष्ट ही सुद्धा आहे की ज्या घरामध्ये मांजर तिच्या पिल्लांना जन्म देते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होतो. ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं गेलं आहे की ज्या घरामध्ये मांजर पाळली जाते किंवा ज्या घरामध्ये सारखी मांजर येत असेल तर ही गोष्ट आपल्यासाठी अशुभ आहे. आपल्या घरामध्ये जिथे जिथे मांजर फिरत असते त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा सतत येत असते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असलेली सकारात्मक ऊर्जेला सुद्धा या गोष्टीमुळे खूपच मोठी हानी होत असते.
ज्या घरामध्ये मांजर पाळली जाते त्या घरातील सदस्यांच्या स्वास्थ्यांवर सुद्धा याचा खूप मोठा परिणाम होत असतो. घरातील सदस्य सारखे कोणत्या ना कोणत्या आजाराच्या चपेटात येत राहतात. जर मांजर घरामध्ये मलमूत्राचा त्याग करत असेल तर आपल्यावर खूप मोठे संकट येण्याचे हे संकेत आहे. असंही म्हटलं जातं की जर तुमच्या घरातील पालतू मांजर अचानक कुठे जात असेल तर समजून जा, येणाऱ्या काळात तुमच्यासोबत एखादी अशुभ घटना घडणार आहे. मांजर ही भगवान श्रीहरी विष्णूची पत्नी लक्ष्मी माता यांची मोठी बहीण अलक्ष्मी हिचे वाहन आहे. मग मांजरीचा शुभ संकेत कोणता आहे? जर तुम्ही मांजरीला तिच्या पिल्लांसोबत पाहत असाल तर हा शुभ संकेत समजला जातो. याचा अर्थ असा होतो की तुमची एखाद्या जुन्या मित्रासोबत किंवा जुन्या नातेवाईकांसोबत भेट होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला चांगली बातमीसुद्धा मिळण्याची संभावना असते. जर दिवाळीच्या रात्री तुमच्या घरी मांजर येत असेल तर ही गोष्ट शुभ समजली जाते. यामुळे तुम्हाला धनाची प्राप्ती होऊ शकते. जर मांजर डाव्या बाजूने उजव्या बाजूला जात असेल तर हा शुभ संकेत समजला जातो व एखाद्याच्या कुंडलीमध्ये राहू अशुभ स्थानावर असेल आणि राहूमुळे त्यांच्या अडचणीचा सामना करावा लागत असेल तर राहूच्या अशुभ प्रवाहापासून वाचण्यासाठी घरामध्ये मांजर पाळणे गरजेचं आहे. मांजर डाव्या बाजूला आडवी जात असेल तर हे अशुभ यासाठी समजलं कारण असं म्हणतात की मांजरीचं सहावी ज्ञानेंद्रिय माणसाच्या सहाव्या ज्ञानेंद्रियापेक्षा जास्त सक्रिय आहे, ज्यामुळे मांजरीला घडणारे संकेत आधीच कळतात. मान्यतेनुसार काली मांजर आडवी जाणे तेव्हाच अशुभ समजले जाते जेव्हा मांजर उजव्या बाजूने डाव्या बाजूला जात असेल. अन्य स्थितीमध्ये जर मांजर आडवी जात असेल तर हे अशुभ समजले जात नाही. जेव्हा मांजर आडवी जाते तेव्हा ती तिची नकारात्मक ऊर्जा तिथे सोडून जाते, जी खूप वेळापर्यंत सक्रिय असते. खास करून काळ्या मांजरीसाठी ही गोष्ट जास्त लागू पडते. मांजर घरात येऊन रडत असेल तर यामुळे घरातील सदस्यांवर मोठे संकट येण्याचे संकेत आहे. मांजरी जर आपापसात भांडण करत असतील तर अशा परिस्थितीत त्या घरामध्ये शीघ्र एखादं भांडण होण्याची शक्यता आहे. परंतु जर मांजर तुमच्या घरामध्ये येऊन पिल्लांना जन्म देत असेल किंवा मांजर तुमच्या घरामध्ये आनंदाने राहत असेल, तुम्ही तिची चांगल्या प्रकारे काळजी घेत असाल तर ही शुभ गोष्ट आहे. मांजर हा खूपच गोंडस असा प्राणी आहे. तिला जवळ घेणे, तिच्यासोबत खेळणे प्रत्येकाला आवडत असतं. जर तुम्ही तिच्यासोबत खेळत असाल, तिला जवळ घेत असाल तर तीसुद्धा तुमच्यासोबत आपुलकीचे राहते. मांजर तुम्हाला तिच्या आवाजाने वेगवेगळे संकेत देत असते. तिला भूक लागली असेल, तिला काही खायला हवे असेल तेव्हा ती माऊ करून आवाज देते. अशा प्रकारे आपण जर आपल्या घरात मांजर ठेवत असाल तर तिची चांगल्या प्रकारे काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. तर या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.